जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 16 दैवासुर संपद विभाग योग मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. अध्याय 15मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनास शास्त्रसिद्धांत समजावून सांगतात. अज्ञान हे संसार वृक्षाचे मूळ आहे आणि म्हणून अज्ञान दूर करण्यासाठी सद्गुरूंच्या सानिध्यात गेले असता, त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाले असता आध्यात्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होते आणि म्हणूनच हे ज्ञान प्राप्त करणे हेच जीवनाचे सार्थक आहे. अध्याय 16मध्ये भगवान श्रीकृष्ण ज्ञानमार्ग सांगतात. ज्ञान मिळवण्याची आशा बाळगणारे दैवसंपन्न गुण असतात. दैवी संपत्ती असणाऱ्या व्यक्तींची लक्षणे सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याच्या अंगामध्ये मी, माझे अशी भावना नसते, ज्यांचे इंद्रियांवरती आपले नियंत्रण असते, ज्यांचे हृदय हे कोमल असते व जी व्यक्ती सर्व जनतेचे जगाचे हित तेच माझे हित आहे अशी जाणते, त्याचबरोबर शास्त्राला अनुसरून शास्त्रांचे नियम धरून जी व्यक्ती वागते आणि संसार हा मिथ्या आहे, भगवंताचे नाम हेच एक सत्य आहे असे मानणारे जीव हे दैवगुण संपन्न असतात. मात्र या उलट आसुरी संपत्ती, आसुरी गुण असणारी व्यक्तींची लक्षणे भगवान श्रीकृष्ण सांगतात. ज्यांच्या मनामध्ये इतरांविषयी विनाकारण द्वेषभावना असते, ज्यांचे अंतःकरण हे कठोर असते, त्याचबरोबर मी माझे असे मानणारे आणि मनुष्यदेह हा फक्त संसार करण्यासाठीच आलेला आहे असे मानणारे, थोडक्यात काय तर शास्त्राचे नियम झुगारून स्वतःच्या मनाप्रमाणे जे वागतात ते निश्चितच जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतात आणि त्यांचं जीवन हे व्यर्थ व्यर्थ ठरते. थोडक्यात काय तर भगवान श्रीकृष्णाने जी व्यक्ती शास्त्राच्या नियमाप्रमाणे वागते ती व्यक्ती ज्ञान संपादन करते आणि मोक्षास पोहोचते. मात्र जी व्यक्ती शास्त्राचे नियम झुगारून उन्मत्तपणाने वागते त्याचे जीवन हे निरर्थक होते. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.